नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असलाच पाहिजे. मंडळी स्वागत आहे आपल्या Dapoli टूरच्या सेकंड पार्टमध्ये. जवळजवळ आपण काल दिवसभर फिरलो आणि आज आपला फिरण्याचा दुसरा दिवस. तुम्हाला आजच्या दिवसामध्ये केशवराज मंदिर, कड्यावरचा गणपती, हरिणा मंदिर अशा वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आणि चला तर आपण आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला खूप युनिक गोष्टी पाहायला मिळणार आहेत. आज गर्दी आहे खूप. तिकडेच गरम पाण्याच्या तिकडे.
पाय धुवायला लागतात.
हा, ते काय
तुझा पाय धु.
हा जसं की आपलं फिरून झालंय आणि आपला सेकंड डेचा फोटो सेशन. इकडे मॉडेल रेडी आहेत फोटो काढण्यासाठी आणि आपण जाऊया मॅनेजरकडे. मॅनेजर, आवडलं का प्लेस? आवडलं का? मॅनेजरची थोडी स्माईल हरवले कारण दमलेले आहेत त्या खूप. आणि एक मॉडेल आमचे वेटिंग करतात कॅमेराचा. हाय, आता आपण नेक्स्ट स्टेशन केशवराज फिरून झालेला, आता आपल्याला कड्यावरच्या गणपतीवर जायचं आहे. चला.
दाखवा त्याला.
हाय करा.
हाय, कड्यावरच्या गणपतीला चला.
ह्या साईडला तलाव आहे, त्याच्यामध्ये एक कासव. आता बघूया आपण आहेत की नाहीत. हा आहेत आहेत. हे बघ ना.
कासव आहेत.
अरे दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाची लाट. आपल्याकडे आता रुचिता मॅडम सांगणार आहेत गणपतीबद्दल थोडीशी माहिती कडायचा. काय सांगू शकाल तुम्ही माहिती? सांगा ना. आता त्यांनी मौन व्रत घेतलाय.
खूप गरम झालंय.
गरम झालंय, थांबा तुमच्यासाठी एसी लावलाय, त्याचा कुलिंग व्हायचं बाकी आहे. आपण भरत दादांना विचारूया कसा वाटला गणपतीचं मंदिर.
आवाजच येत नाही सगळं बाई बाहेर.
जरा आवाज येऊ दे. हा आता आवाज येऊ दे. इकडे बघून बोला. आणि किराणा किनारा मला आवडला की नाही?
किनारा.
आणि आपले फोटोग्राफर आपले फोटोग्राफर आहे.
ए मी नाही दिसत.
आणि आता आपण चाललोय गणपतीचे पाऊल बघण्यासाठी.
पॉइंट आहे, कोणाचा हात असला पाहिजे. यार एवढीशे पाय माझ्या एवढे असतील. हे माझ्याहून छोटे आहेत, म्हणजे बाल गणेशाचा असेल बहुतेक.
आता आपण गेलेलो का?
असंच आहे ना?
पॅनोरमा मधून फोटो काढतोय. हे पॅनोरमा मधून फोटो काढतोय.
तर मस्त की हरण्या बंदार मच्छी बघूया आपण.
तिकडे काय आहे?
ते लाईट हाऊस आहे.
विचार ना काय आहे?
आबा इकडे आहे तो.
ही कोणती मच्छी आहे? कापचे.
Small octopus.
Mini octopus.
Yeah, mini octopus. And हे ह्याला हे आहे प्लॅनेरिया, प्लॅनेरिया. हा हा, दिस is planaria. ह्याला तू पाठ कापलास ना कुठला पण, तो असं पाठ परत येतो त्यांना, असं आहे, असं आहे. हे बघ मच्छी. हे हे लागलेलं आहे.
ते फ्रीजला हातात वाय मी साफ बीप करून देन. साफ करायचे दोनशे रुपये घेतीन. मी तुला असेच साफ करून देन.
अरे दीड हजार खूपच झाले पण.
पैसे मी
पैशाचा प्रश्न नाही, दीड हजार खूपच झाले.
नाही नाही, तू बोल, मी सांगले तोरमोर होते त्यातला कमी होते. माझ्या पोरग्याचा रोज तू बोल बाबा.
आम्ही मुंबईशी आलो मावरा न्यायला.
मुंबईशी आलो मावरा न्यायला मुंबईशी.
मुंबई भावरा नाही नी बाबा. बघू नको
काय पाहिजे तुम्हाला?
सगळ्याचे पंधराशे बोल.
हा बाबू दादा बोल कसा देणार?
तुम्ही सांगा किती देणार?
बोलून दे बाय, माझ्या पोरग्या सारो आहे बाई, असून दे.
आम्ही काय असे असे
नवीन आला आमचा.
किती आहे यांचा रेट किती आहे?
तू बोल
आणि मावशीने आता मस्त आपल्याला सुरमई कटिंग करून देत आहे. थोडासा लिलाव डन केलाय व्यवहार आपण. मावशी तुमचं नाव काय? माधुरी. माधुरी काय पुढे?
मागे.
माधुरी वाघे.
बाबू,
आणि मावशीने इकडे कोलंबी आणला नाही. वाव.
मी सोलून देता तुला, सोलून देता मी.
हात लावला.
आम्हाला फ्राय करायचे आहे.
मावशी आम्हाला फ्राय करायचे आज.
कायसाठीच करताय? ए ही कितीची बोलते?
काय
पापलेटचा वाटा घे.
जरा द्या थोडस मावशी.
ती लोकांच्या कशी कोण देणार पण नाही, पण जास्ती हंडी
चालेल चालेल.
नाही मावशी कमीच आहे.
काय बोलायचं तुला आता?
बाहेर थोडस आणा. तीनशे रुपयाची बोलते ती.
तीनशेची तीनशे. तुम्ही तीनशेची बोललाव ने, तीनशेची बोललाव ने मग.
आठशे आणि दोनशे झालेच हजार रुपये.
हा हा गोटा मावशीचा गोटावर
मला भाव बरोबर तो.
हा हो हो, येऊ येऊ येऊ.
मला
पोरी जिकडे होती बाय, दीड महिना जाऊ हो, तुझ्या लग्नाला बोलव म्हणा मग.
नंबर घेऊन ठेवा, कॉल करा.
मच्छी.
जी तुम्ही किती वर्ष झाले तर लिलाव करता
हे घ्या बसा त्याच्यावर.
सांगा आमासनी.
नाही बसा बसा आहेत बस
ओ मावशी
हा,
तुम्ही बसा याच्यावर.
तुम्ही किती वर्ष तर लिलावात काम करता?
तुला मोप काम करतो आम्ही इथे.
किती वर्ष झाली तुम्हाला? कधी पंधरा वीस वर्ष?
मग
धंदा करते.
लग्नाच्या आधीपासून मावशी धंदा करतात. मावशी आपल्याला मस्त की कोळंबी सोलून देतात, आपलं काम वाचवतात.
तुमच्या बायकांना त्रास नाही.
मग आणि बायका आलशी आमच्या, अजिबात नाही लावत, वास पण घेत नाही मावशी. आता मावळाची आहे काय म्हणजे आहे काय? हो मावशी कोली तुम्ही कंच्या हो? अहो सांगा तुम्ही करत गावच्या काय? बरं
अरे बाबा हे बस बस यावर बस, तू बस, तू बस, मना नाही लागे, मना नाही लागे, बस.
नाही असून दे मावशी, मी बसतो. ठीक आहे ठीक आहे
बाजूला तिला पैसे देऊन येतात ते तुझे पैसे.
मावशी.
म्हणजे घ्यायची इथे विकायचा.
नाही नाही, मुंबईला नेता आता.
बॉक्स मध्ये न्यायचा, बॉक्स मध्ये बर्फ टाकून आईस बॉक्स ला.
ताजी आहे ना एकदम मच्छी.
झाली
जात्र नाही उद्या. हो इथे या.
काय बोलतात तिथे?
बाय.
हर नाही बंदर, हर नाही बंदर.
आणि मस्त की आपण आता कोळंबी आणि सुरमई घेतलेला आहे. सुरमई कोळंबी मस्त संध्याकाळी जेवायचं आहे. आणि आपल्या मच्छीसाठी भाकरी बनवायचं काम चालू आहे. इकडे अमिषा आणि आपला श्रेयस आणि निशाताई. वा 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 वा, जोरदार तयारी झाली आहे. आणि आपली मच्छी फ्राय होण्याचं काम इकडे चालत आहे. आपल्या रुचिता मॅडम करत आहेत. इकडे मच्छीचं सुरमईचं मॅरिनेशन झालेलं आहे आणि आपली कोळंबी शिजत आहे इकडे. क आणि हा कोळंबी रस्सा, हा रस्सा कोळंबी आणि ड्राय कोळंबी. आणि आपला हेड कोच कुक आपल्या सेजलताई मॅनेजर. आणि इकडे आपली मच्छी.
ही फ्राय मच्छी होते.
आज मजा येणार जेवायला.